नमस्कार मित्रांनो, रेशन धारकांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. रेशन धारकांना 3 महिन्याचं धान्य आता एकदाच मिळणार आहे. म्हणजे ऑगस्ट 2025पर्यंतचं जे धान्य आहे, जून, जुलै आणि ऑगस्ट या 3 महिन्याचं धान्य आता एकदम एकाच वेळेस मिळणार आहे. तर या संदर्भात शासनाने काय निर्णय घेतलेला आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर या ठिकाणी पहा, प्रेस नोटमध्ये सांगण्यात आलेलं आहे, राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब गटातील लाभार्थ्यांना मोफत अन्नधान्य पुरवठा करण्यात येतो. आगामी पावसाळा आणि परिणामी पूर इत्यादी प्रतिकूल हवामान परिस्थितीमुळे आगामी पावसाळा आणि परिणामी पूर इत्यादी प्रतिकूल हवामान परिस्थितीमुळे येणाऱ्या अडचणी लक्षात घेता केंद्र शासनाच्या निर्देशानुसार माहे ऑगस्ट 2025पर्यंतचे अन्नधान्य हे पात्र लाभार्थ्यांना 30 जून 2025पर्यंत रास्तभाव दुकानामधून वितरित करण्यात येणार आहे. अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब गटातील पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट 2025पर्यंतचे अन्नधान्य हे तातडीने वितरित करण्याबाबत क्षेत्रीय यंत्रणेस सूचनासुद्धा देण्यात आलेल्या आहेत. त्यास अनुसरून सुलभ वितरणाच्या दृष्टीने आवश्यक उपाययोजना करण्यात येत आहेत. तरी राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांनी माहे ऑगस्ट 2025पर्यंतच्या अन्नधान्याची उचल हे रास्तभाव दुकानातून त्वरित करावी. तर 30 जून 2025पर्यंत हे धान्य आपल्याला रेशन दुकानातून वितरित करायचे आहे. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. धन्यवाद.